मी राहुल भारती, भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या सुमारे सहा महिन्यांपासून राज्यभरात शिक्षण खात्यात झालेला महाघोटाळा गाजतोय. हा महाघोटाळाही आहे आणि गाजायलाही हवा, कारण शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात काही अधिकाऱ्यांनी स्वतःच्या स्वा स्वार्थासाठी शासनाला आणि पर्यायाने सर्वसामान्य लोकांना फसवले आणि ही फसवणूक काही थोडी थाडकी नाही, अक्षरशः शेकडो कोटींची फसवणूक आहे. काहींवर कारवाई झाली, काहींवर कारवाई होऊ घातली आहे. प्रश्न असा आहे की ज्यांच्या संबंधाने शासनाला पूर्ण माहिती मिळाली, ज्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्या वरिष्ठांनी त्यांच्या कारभाराला गैरकारभार असं ठरवून शासनाकडे ती माहिती दिली, अशा अधिकाऱ्यांवर अद्यापही कारवाई का होत नसेल? की अलीकडचे जे आहेत तक्रारी किंवा त्यांच्यावर कारवाई करून आणि संपूर्ण प्रकरण थंड्या बस्त्यात ठेवावं असं तर काही विचार नाही ना. तसं झालं तर मात्र हे फार जड जाईल शासनाला आणि या कारभाऱ्यांना. मित्रांनो, जेव्हा प्रहार संघटनेचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू हे शिक्षण राज्यमंत्री असताना त्यांनी विधानसभेत विधानसभेत लक्षवेधी प्रश्नाला उत्तर देताना जळगावच्या दोन किंवा तीन अधिकाऱ्यांना निलंबित केल्याची घोषणा केली होती. ती का? तर या तीनही जे शिक्षणाधिकाऱ्यांनी ज्या काही मान्यता दिल्या होत्या पैकी चौऱ्याऐंशी मान्यता अगदीच बोगस होत्या असा अहवाल तत्कालीन शिक्षण उपसंचालक द्वय माननीय डॉक्टर बी बी चव्हाण साहेब आणि छत्रपती संभाजीनगरचे उपसंचालक माननीय साबळे साहेब यांनी संपूर्ण त्या मान्यतांची, त्या प्रकरणांची चौकशी करून चौऱ्याऐंशी प्रकरणं बेकायदेशीर आणि गैर ठरवले. या बेकायदेशीर किंवा गैर ठरवलेल्या ठरवलेल्या प्रकरणाच्या माध्यमातून शासनाची आणि पर्यायाने सामान्य जनतेची काहीशे कोटींमध्ये फसवणूक झाली आहे. कारण तो शिक्षकच नाही, त्याला शिक्षक भासवून महिन्याकाठी पगार घेतला आणि अनेक वर्षे चाललं. या एका प्रकरणात अनेक शिक्षक आहेत. हा सगळा जर गुणाकार करायचा म्हटला तर केवळ जळगाव जिल्ह्यातल्या तीन शिक्षणाधिकाऱ्यांनी बेकायदेशीर काम करून सुमारे तीनशे ते पाचशे कोटी रुपयाला शासनाला आणि पर्यायाने सामान्य जनतेला चंदन लावलंय. आता त्यांच्या त्या बोगस मान्यता या रद्द झाल्या, त्या रद्द केल्या, त्या रद्द होण्याच्या लायकीच्या आहेत. अशा अहवालानंतर या तीनही शिक्षणाधिकाऱ्यांवर खरं तर कारवाई व्हायला पाहिजे होती, तेही तुरुंगात जायला हवे होते, तेही निलंबित व्हायला हवे होते. पण कुठे माशी शिंकली, ते तीनही अद्यापही उजळ माथ्याने प्रतिष्ठित म्हणून समाजात वावरतायत. ही गोष्ट नक्कीच योग्य नाही. माझ्या या व्हिडिओच्या निमित्ताने राज्य शासनाला आणि शिक्षण खात्यातील वरिष्ठ कारभाऱ्यांना नम्र आवाहन आहे की लोकांनी चिडून जाऊन कोणताही गैरप्रकार करण्याच्या पूर्वी आणि शासनाला बोल लावण्याच्या पूर्वी, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्यापूर्वी या तीनही भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ तुरुंगात धाडायला हवे. कारण त्यांनी केलेला प्रकार हा गैर होता हे सिद्ध झालंय आणि गैरप्रकारामुळे शासनाचं शेकडो कोटीचं नुकसान झालंय हे देखील स्पष्ट झालंय. असं असताना त्यांची गय का, हा एक मोठा प्रश्न अनुत्तरित राहतो. म्हणून माझ्या या व्हिडिओच्या निमित्ताने शासनाला आणि शिक्षण खात्यातील वरिष्ठ कारभाऱ्यांना नम्र निवेदन आणि आवाहन आहे की जळगाव जिल्ह्यातल्या ज्या चौऱ्याऐंशी मान शिक्षक मान्यता रद्द झाल्या त्याच्या अनुषंगाने त्या त्या संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना तात्काळ जेलमध्ये पाठवून हा जो लुबाडला गेलेला पैसा आहे याची वसुली करावी. मित्रांनो, माझ्याकडे अनेक माहित्या आल्या आणि प्रकरणंही आले. मी एक एक प्रकरणाचा छडा लावायचा प्रयत्न करतो आहे. त्या अनुषंगाने या अशा व्हिडिओंच्या माध्यमातून शासनापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो आहे. माझा हा प्रयत्न जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून सबस्क्राईब करा ही विनंती, जेणेकरून माझे मनोबल वाढवून शासनाला फसवणाऱ्या या गुन्हेगारांना मी उघडे पाडू शकतो ही विनंती. मित्रांनो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.